बस खरेदी प्रकरणात महापालिका आयुक्तांना बजावण्यात आलेल्या कारणे दाखवा नोटिशीला उच्च न्यायालयात स्थगिती मिळाली असून यामुळे महापालिकेला तूर्त दिलासा मिळाला आहे.
केंद्र सरकारच्या JNURM योजनेअंतर्गत सोलापूर महानगरपालिका परिवहन विभागासाठी 145 बसेस खरेदी केल्या होत्या. त्यानुसार या बस खरेदीचा 80 कोटी 62 लाख रुपयांचा मक्ता अशोक लेलँड कंपनीला देण्यात आला होता. अशोक लेलँड कंपनीनं 145पैकी 99 बसेस महापालिका परिवहन विभागाला दिल्या होत्या. बसेस दिल्यानंतर महापालिकेनं अशोक लेलँड कंपनीला 29 कोटी 32 लाख रुपये देणे बाकी होतं. ते पैसे पालिकेनं कंपनीला दिलेच नाहीत, कारण त्यावेळी अशोक लेलँड कंपनीनं परिवहनला दिलेल्या बसेसपैकी काही बसेसच्या चेसीज क्रॅक झाल्या होत्या. यामुळं महापालिकेचंही मोठं नुकसान झालं होतं. त्यामुळं महापालिका प्रशासनानं लवादाकडं धाव घेतली होती. त्यानुसार निवृत्त न्यायमूर्ती यांच्याकडं सुनावणी झाली होती आणि अशोक लेलँड कंपनीच्या बाजूनं निकाल लागला होता. तरीही महापालिकेनं पैसे दिले नाहीत. त्यामुळं कंपनीनं व्याजासह आणि 10% दंड याप्रमाणे 41 कोटी 33 लाख रुपये वसुलीसाठी दिवाणी न्यायालयात दावा दाखल केला होता. त्यानंतर न्यायालयानं महापालिका आयुक्तांना बँक खातं आणि मालमत्तेचे तपशील देण्याचे आदेश दिले होते. मात्र कोणताही तपशील पालिकेनं दिला नाही. यामुळं न्यायालयाच्या आदेशाचं पालन न केल्यानं आपल्याला दिवाणी कारागृहात का ठेवण्यात येऊ नये अशा आशयाची कारणे दाखवा नोटीस काढून दिनांक 4 सप्टेंबर रोजी म्हणणं मांडण्यासाठी न्यायालयात हजर राहण्याचे आदेश पालिका आयुक्तांना दिले होते. दरम्यान याबाबत बुधवारी महापालिकेच्या वकिलांनी उच्च न्यायालयात धाव घेऊन आयुक्तांना बजावण्यात आलेली कारणे दाखवा नोटीस आणि अशोक लेलँड कंपनीला अदा करण्यात येणारे 41 कोटी 33 लाख रुपयांच्या प्रक्रियेला उच्च न्यायालयात जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत स्थगिती आदेश घेण्यात आला. यामुळं महापालिकेला तूर्त तरी दिलासा मिळाला आहे.